नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी खरबूज लागवड झाली आहे. त्या खरबुजाची जी व्हरायटी आहे या ठिकाणी आपण जी कुंदन व्हरायटी म्हणतो आपण, अर्थात जे खरबूज आहे ते आपण या ठिकाणी लागवड केली. चांगल्या पद्धतीने लागवडसुद्धा सक्सेसफुली झालेली आहे, चांगले लावले. थोडंसं झाडं कुठं ना कुठं तरी ट्रेसमध्ये सापडत आहे, तरी आपल्याला या ठिकाणी <clears throat> चांगल्या पद्धतीमध्ये सीविड जाणं गरजेचं आहे. अर्थात या ठिकाणी आपण पी आय इंडस्ट्रीचं जे बायोविटा आहे हे लिक्विड फॉर्मेशनमध्ये वापरू शकतो, साधारणपणे पाचशे एम एल प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर <clears throat> jelly फॉर्म्युलेशनमधलं जे असणारं रानडे कंपनीचं लेम्सपार आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी सनबर्निंगसाठी फायदेशीर ठरणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरा. सनबर्निंगसाठी लेम्सपार आणि पी आय इंडस्ट्रीचं जे बायोविटा आहे ते आपल्याला या ठिकाणी फायदेशीर काम करणार आहे. त्या पद्धतीमध्ये याचा वापर आता निश्चितच चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. हे कुंदन व्हरायटी आहे, खरबूज चांगल्या पद्धतीने लागवड केली जाते, उत्पादन चांगल्या पद्धतीने आहे. त्यासाठी आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते या ठिकाणी करून घ्यायचे. त्याच्यानंतर ना आपण या ठिकाणी क्रॉप कव्हरिंग पेपरसुद्धा टाकून देणार आहोत, कारण क्रॉप कव्हरिंगमुळे याचा बराचसा फायदा आपल्याला या ठिकाणी होणार आहे. त्याच्यातच क्रॉप कव्हरिंग फायद्याचे फायदेसुद्धा चांगले आहेत. येणारं उष्णता असेल, त्याचबरोबर येणारं शोषक किडे असेल, पांढरी माशी, मावा, तुतुडे, अफॅट्स म्हणतो आपण त्याला, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या पद्धतीने कंट्रोल करणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला मल क्रॉप कव्हरिंग पेपर आपण वापरणार आहे आणि हे जे महत्त्वाचं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्या. चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पादन आणि निश्चितच चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथसुद्धा चांगल्या पद्धतीने राहणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.